HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
बोला छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा, वीर भगवान एकलव्य महाराज की, बोला राणा प्रतापांचा. आज या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार फेरी आणि प्रचार फेरीची सांगता समारोप सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने वीस आणि तेवीस तारखेला आम्ही सगळेजण आणि आपल्या आशीर्वादाने यशाच्या पोस्ट यशाच्या शिखरावर पोहोचलेले ती आपल्या सर्व मायबाप या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहिला. म्हणून या आपल्या शिवाजीनगरमधील आपल्या सगळ्या वार्डामधील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र, आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो, खूप खूप आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आता या ठिकाणी उल्लेख केला या भाऊने दोन एक्के, जर या दोन एक्क्यांना तुम्ही सगळ्या माय बापांनी आशीर्वाद दिला तर बावीस आणि तेवीस तारखेला हे जनतेला लुटून खाणारे दोन बोखे पाडल्याशिवाय राहणार नाही. कोणाकडे एवढ्या सत्ता असताना सुद्धा दान धर्म काय, सामाजिक जाण काय, सामाजिक भान काय, आणि जेव्हा जनता संकटात असेल तेव्हा त्यांच्यासाठी पदरमोड काय. माझे चार चार पेपर आपल्या वार्डामध्ये आलेत, आपल्या घरी आलेत का? आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल सगळ्या गोष्टी. म्हणून तहानलेल्याला पाणी, भुकेलेला अन्न, गरजूला मदत आणि रुग्ण सेवा हीच खरी प्रभू पूजा आहे, हीच खरी जनता जनता जनार्दनाची सेवा आहे. ती सेवा मी एक ना अनेक वेळेला केलेली असेल. यांनी पदरमोड काय, एकाने तर काहीच नाही, तो तर कधी संपर्कात नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या निवडणुकीला सामोरं जायचं. कतलिया तो बार बार साहब भी बदल लेते हैं, कतलिया तो बार बार साहब भी बदल लेते हैं, कुछ लोग पुण्य के आड़ में अपने बड़े बड़े पाप भी छुपा लेते हैं, और कुछ लोग अपने मतलब के लिए अपना नेता, पक्ष और बाप भी बार बार बदल लेते हैं. सोनार को सोना दिया तो पायल बना दिया, लोहार को लोहा दिया तो हथौड़ा बना दिया, दर्जी को कपड़ा दिया तो उसने कुर्ता बना दिया. वार साहेब, इस गरीब लोगों ने तुमके वोट देके तुमने एम एस ई बी का वीज बिल का खाजगीकरण करके इनको हर महीने के पैसे ज्यादा बिल बढ़ा के इनका खिसाई लूट लिया.
या पदाचा उपयोग स्वतःसाठी करणं आणि जनतेसाठी करणं फार मोठा फरक. मग एम एस सी बीचं खासगीकरण, हा एम एस सी बीचं खासगीकरण आपल्या मालेगावमध्ये झालंच नसतं. तुम्हाला दर महिन्याला जे दोनशे तीनशे बिल द्यायचं ते आज तुम्हाला सातशे आठशे रुपये येतंय. हे पाप कोणाचं? मी सांगेल की आता लाडकी बहीण, लाडकी बहीण आली, लाडकी बहीण का आली? यांना खासदारकीला अपयशाला सामोरं जावं लागलं, नको आमदारकीला बी आपण पडायला, म्हणून मग खासदारकीला आली, आमदारकीला आली मतांची कडकी, आणि यांना आयत्या वेळेला या निवडणुकीच्या दोन महिने अगोदर आठवली बहीण लाडकी, म्हणून मतांची आली कडकी आणि यांना आठवली आता निवडणुकीच्या तोंडावर बहीण लाडकी. लाडकी बहीण खुश, पण पाहुणा ना किसाना भूस. इकडे दिवाळीला लाडू, खाली खोबरं, हिवाळीला लाडू बांधा आणि वेळवणी. एकीकडे तुम्ही बहिणीला खुश केलं, एकशे चाळीस खोबरं होतं, आता दोनशे ऐंशी झालं, तेल मीठ वाढलं, शंभर रुपयामध्ये स्टॅम्प मध्ये रिक्षाची विक्री व्हायची, काही जागा घेतली जायची, पाचशे रुपये स्टॅम्पची किंमत करून टाकली, म्हणजे बहिणीला चार आणे आणि पाहुण्याच्या खिशातले बारा आणे काढले. याही गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल. ही मतांसाठी लाडकी बहीण आठवली. आणि काही सांगतात विकास थांबी जाईल, संजय गांधी निराधार बंद होई जाईल, लाडकी बहीण बंद होई जाईल. कोणीच कोणाच्या बापाच्या घरातनं या योजनेचे पैसे देत नाही, हे तुमच्याच खिशातले पैसे असतात, एवढं मात्र लक्षात ठेवा. कोणताही साहेब येऊ द्या, कोणताही मुख्यमंत्री येऊ द्या, कोणताही पंतप्रधान येऊ द्या, कोणी स्वतःच्या खिशातले देत नाही. तुमच्या माध्यमातून जे टॅक्स, जसं तुम्ही तुमच्या लेकरांना सोसायटी काढून का कर्ज काढून साठ हजाराची गाडी घेतली, पण ती प्रत्यक्षामध्ये रोडावर येईपर्यंत ऐंशी हजाराला जाते, वीस हजार टॅक्स भरावा लागतो. ही वीस हजार कशाचे स्टॅम्पचे, म्हणजे एवढे एवढे हा टॅक्सच आहे. विकास विकास विकास, हा विकास काय? विकास कोणाचा झाला? विकासाचा दर्जा हा अतिशय खालावलेला आहे. तीन तीन दोन दोन महिन्यामध्ये डांबरी रोडांना तडे पडतात. तुम्ही सगळे इथून जातात येतात तर या सगळ्या विकासांवर डांबरी, सिमेंटच्या रोडावर डांबरी ठिकळे, आणि विकास अजिबात झालेला नाही. विकास जो झाला तो टक्केवारीचा आणि स्वतःच्या पार्टनरशिपचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा विकास झाला, पण विकास या माझ्या माय बापांचा जो विकासाचा काम आहे त्या विकासांचा दर्जा मात्र चांगला राहिला नाही. आणि म्हणून याही गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल. विचार विकासाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर कोणताही विकास बघा तुम्ही, मालेगावची भूमिगत गटर बघा, पाचशे कोटीची भूमिगत गटर, त्याच्यामध्ये दीडशे कोटी तुमच्याच पाणीपट्टीचे घेतलेले ते लावले. अहो तुमचं साधं घर बांधलं तरी त्याला तुम्हाला चार इंची पाईप टाकायला लागतो, आणि एवढ्या गल्लीचा महिला जाईल त्याला सहा इंची पाईपने होईल का?
हा विकास बी फेल आणि भकास. दोरी आंधेदरीचं बंदिस्त पाईपलाईन सत्तावीस कोटी रुपये वाया. आता मोसम पूल बांधला, शिवाय महात्मा ज्योतिबा फुलेंच्या समोर कोट्यावधींचा पूल, त्या पुलाला तीन महिन्यामध्ये तडे पडले, डांबर टाकलं आणि आता जे पाणी आलं त्या पाणीला त्या पुलाला हादरे जायला लागले. यांनी रात्रीचे बॅरेट तिथे लावले, त्या बॅरेट वरून मोठ्या वाहनाच्या जाणाऱ्या ट्रका बंद केल्या. अरे तीन महिन्यामध्ये बांधलेल्या पुलाच्या तुम्ही ट्रका त्याच्यावरून जड वाहतूक बंद करतात, पण शंभर वर्षाचा बांधलेला पूल त्याच्या शेजारी आहे आणि त्या पुलावरून एवढ्या ह्या सगळ्या पुराच्या पाण्यामध्ये त्या शंभर वर्षाच्या बांधलेल्या पुलाला हादरे जात नाही, त्याला काही होत नाही, त्याची गॅरंटी आहे. आणि तुम्हीच तीन महिन्यापूर्वी बांधलेला तुमचाच पूल तुम्हाला गॅरंटी नाही, त्याच्यावर तुम्ही ट्रका लावतात, डायरेक्ट लावतात आणि जड वाहतूक देत नाही. म्हणजे तुमच्याच हाताने बांधलेला, तुम्हीच कोट्यावधी खर्च केलेल्या तुमच्याच तीन महिन्याच्या पूर्वी बांधलेल्या पुलाची तुम्हाला गॅरंटी नाही, तर तुमची पाच वर्ष आम्ही गॅरंटी कशी घ्यायची? पुन्हा आणखीन पहाटेची शपथ घेतली, गेले गायब होऊन. पन्नास खोके आणि एकदम ओके. बंडू काका फाटेले तुटेले पण बाटेल नाही. या दोन्ही शपथ घेऊन शपथ म्हणणारे बाटलेले. बंडू काका स्वाभिमानी आहे, खुद्दार आहे, पण पन्नास खोके घेऊन गद्दार नाही आहे, एवढं मात्र तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे. भूमिगत गटार फेल, सोयगावचं डीके गार्नर कॉर्नरचं गार्डन आठ महिने पाण्यात, आमच्या गावाचं वरती बांधलेलं गार्डन, तिथे येडे बाबळ्यांचं साम्राज्य, तिथे कोणी फिरायला जात नाही, बसायलाही भीती वाटते. त्याचा विकास सुद्धा झाला नाही. अनेक भक्त इथे आहेत. मग तुम्ही सतराव्या शतकातलं जर देवी मंदिर ह्या आपल्या ह्या एरियामधलं जर तुम्ही पुरातन तत्वामध्ये टाकलं नाही तर त्याला शासनाचा भरीव निधी आला नाही. जुने मंदिरं भुजबळ साहेबांच्या तिकडच्या वार्डांमधल्या त्या ठिकाणी मिळाले आणि इथे राहून गेले, हे तिथे टाकायला पाहिजे होतं, म्हणजे याचाही विकास झाला पाहिजे. बाकी काय, म्हणून झोपडपट्टी एरियामध्ये शासकीय सुविधा नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे आणि मग यांच्या सगळ्या भूतापांना बळी पडायचं का नाही हा विचार करून तुम्हाला. बाकी सांगतात दुसरा उमेदवार की माझ्या हक्काचे पन्नास हजार मतदान आहे, या दोघांचं मतदान विभाजन होईल आणि मी निवडून येईल. या भाऊला वाटतं दोघं मतांमध्ये विभाजन होईल, मी निवडून येईल. दोघी दोघी स्वप्नात मतांची गुलगुले खाऊ राहिले. ही गरीब जनता जागृत आहे. करोनामध्ये कोण, दंगलीमध्ये कोण, पदरमोड करून सेवा करायला कोण, हे दोन्ही स्वप्नात राहतील. या दोघांचे मत खाऊन आबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा बंडू काका गोरगरिबांचा उमेदवार, बारा पकड जातींच्या हा उमेदवार बारा बलुतांचा निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या ठिकाणी राहिले जिल्ह्याचे प्रश्न. जिल्ह्याच्या प्रश्नांवर कधी चर्चा केली नाही.
तुम्ही विधानसभेमध्ये आहे, तुम्ही जर अट घातली असती मला कुठलंही मंत्रीपद नको, मी काही तुमच्या बरोबर येत नाही, जर तुम्ही मालेगावला मला जिल्हा बनवून देत असाल, माझ्या मालेगावच्या जनतेच्या सुविधा निर्माण होत असेल तर मला पन्नास नको, शंभर नको आणि मला पालकमंत्रीपद नको, मला फक्त मालेगावचा जिल्हा द्या. तुम्ही मुख्यमंत्री झाले तर मला वाटतं जिल्हा झाला असता, जिल्हा झाला नाही. पाणी प्रश्न, वांजुळपाडा वगैरे हे आपल्या भागातले निखिल पवार आणि अनेक आंदोलनं करतात. त्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये जर तिथे अट ठेवली असती मला दहा वीस हजार कोटी द्या, तर तेही नारपारचे पाण्याचे प्रश्न मार्गाला लागले असते. ते कधी चर्चेला आले नाही. आता इथे वेळेला निवडणूक आली, तो लगेच विषय चर्चेला आणला, त्याच्यामध्ये अर्धा पूर्ण मिसगाईड, निधीची उपलब्ध नाही. या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल. शासनाच्या वेळेवर जास्तीत जास्त आणि त्याच्यानंतर जास्त लक्ष जर कुठे असेल जास्त लक्ष जर कुठे असेल तर टक्केवारी आणि कॉन्ट्रॅक्टर, जिथे टक्केवारी आणि पैसे मिळतील तिथे. ही लाडकी बहिणींच्या बाबतीमध्ये एक गंभीर विषय तुमच्या समोर सांगतो. या बदलापूरला जो काही घटना घडली त्या बदलापूरच्या घटनेमध्ये बाल ज्या विद्यार्थिनी जातात, आई वडील भरोशावर शाळेत पाठवतात, बाल अत्याचार जे होतात, बाल लैंगिक अत्याचार होत, याच्यावर आता नवीन पुनरावृत्ती व्हायला नको म्हणून आता आळा बसला पाहिजे, आळा घातला पाहिजे म्हणून शासनाने, यांच्या शासनाने निर्णय घेतला, सगळ्या शाळेंमध्ये सीसीटीव्ही बसवायचे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये तीन हजार शाळा आहेत, अठरा हजार सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचा निर्णय होता. मालेगावमध्ये दोनशे सत्याहत्तर शाळा आहेत, त्या दोनशे सत्याहत्तर शाळांना अठराशे जवळपास सीसीटीव्ही लागत होते कॅमेरे. या कॅमेऱ्यांना पाच टक्के निधी फक्त हेच पालकमंत्री आहेत यांच्या जिल्हा नियोजनामधून द्यायचा होता. तुम्ही गंभीर हा विषय. आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये सुद्धा एकशे पंचावन्न पासपोर्टचे गुन्हे झालेले आहेत या तीन वर्षामध्ये. सगळ्यात जास्त जिल्ह्यात जर बाल लैंगिक अत्याचारचे पाच गुन्हे झाले असतील तर ते मालेगाव तालुक्यात झालेले आहेत आणि दोन नंबर सिन्नरमध्ये पंचावन्न गुन्हे झाले. मग एवढे गुन्हे असताना सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे जर शासनाने तुमच्या ह्याच्यात टाकलेले आहेत, दुसऱ्या विद्यार्थ्यांसारखे दुसरी परिस्थिती, काही काही निंदायला जातात, मळ्यात जातात, मुली शाळेत असतात, इथे दिवसभर कामाला जातात, मुली मुलं शाळेत जातात, म्हणून यांच्यावर अत्याचार नको. याच्यासाठी याच्यासाठी शासनाने यांना निधी द्यायला लावला, परंतु निधी तिथे टक्केवारी मिळणार नाही म्हणून मालेगाव तालुक्यामध्ये यांनी या सीसीटीव्हीसाठी कॅमेऱ्यांसाठी हे लैंगिक अत्याचार थांबण्यासाठी स्वतःच्या आधिपत्याखाली असलेले जिल्हा नियोजनमधून पाच टक्के निधी सुद्धा तिकडे वर्ग केला नाही, कारण मला वाटतं त्याच्यामध्ये टक्केवारी मिळणार नाही. आणि दुसरीकडे तोच निधी शाळा दुरुस्तींना वर्ग केला, कारण तिथे जर दहा पाच हजारचा कलर असेल तर तिथे पंधराचं वीसचं बिल टाकता येईल. या बी गोष्टींचा गांभीर्याने तुम्हाला विचार करावा लागेल. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे सुनील आबांनी या वार्डामध्ये काम केलेलं आहे त्या कामाचा दर्जा आणि ती राहिलेली कामं पुढे पुढे नेण्यासाठी आणि चांगली कामं करून घेण्यासाठी आबाच्या आणि या सगळ्या मंडळींच्या नेतृत्वामध्ये बारा बलुतेदारचा आणि सगळ्या बारा पकड जातींचा एक मालेगावची जनता हाच माझा पक्ष, मालेगावची जनता हाच माझा नेता हे मानून या उमेदवारीला सामोरं जात आहे. तुम्ही आपण सगळेजण या उमेदवारीला, आपल्या बारा बलुतेदारच्या उमेदवारीला, बारा पकड जातींच्या उमेदवारीला आशीर्वाद द्या. या भागाचे राहिलेले प्रश्न सुनील आबांच्या नेतृत्वामध्ये आणि तुमच्या मार्गदर्शनामध्ये सूचनाप्रमाणे शंभर टक्के चांगल्यापैकी मार्गाला लावू, कामांचा दर्जाही चांगला असेल हे आश्वासित करतो. आपल्याला प्रामाणिकपणाने सेवा करण्याचं वचन देतो आणि तुम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, जे स्वागत केलं त्याबद्दल पुन्हा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालेगाव. अकरा नंबरच्या निशाणीवर आपल्याला अनुक्रमण असलेल्या अकरा नंबरच्या निशाणीवर रिक्षावर आपल्या पवित्र मताचा आशीर्वाद द्यायचा आहे आणि या ज्यांनी मार्केटमध्ये संधीचं सोनं केलं तसंच सोनं करण्याची संधी आपण माय बापांनी द्यावी एवढीच नम्र विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.